आमची शासनाला मागणी आहे.
ताई, कर्तव्य बजावताना आंदोलनस्थळी तुम्हाला छोटे चिमुकले घेऊन यावं लागत आहे. खरं तर हे काम मंदल सुरू आहे, मात्र सरकार दखल का घेत नाही?
तोच आमचाही प्रश्न आहे सगळ्यांचा की आम्ही कोविड काळात पण एवढी म्हणजे घरची पर्वा न करता, कुटुंबाची पर्वा न करता सगळ्यांनी आमच्या जीवाची बाजी लावून लहान लहान मुलं घरात असताना त्यांना सोडून येऊन ड्युटी केलेली आहे, आपलं कर्तव्य बजावलं आहे. आमची शासनाला एकच कळकळीची विनंती आहे की आम्ही जेव्हा आमच्या परिवाराचा विचार न करता आमचा जीव धोक्यात घालून एखाद्या तुटपुंजा पगारीवर आम्ही नोकरी करू शकतो. फक्त वीस हजार रुपये मानधन आम्हाला महिन्याला दिलं जातं आणि त्या वीस हजारामध्ये आमचं जे कुटुंबाचा उदरनिर्वाह आहे तो उदरनिर्वाह पण योग्यरित्या पार पडू शकत नाही. आम्ही घराचं भाडं देऊ शकत नाही किंवा लेकरांना जे आहे जे चांगलं त्यांच्या याच्यानुसार शिक्षण द्यायला पाहिजे आम्ही ते देऊ शकत नाही आम्ही. तर आमची शासनाला एवढीच कळकळीची विनंती आहे की आमचं समायोजन करावं आणि समायोजनाबाबत जे दहा वर्षाखालील जे दुसरे स्टाफ आहेत त्यांना समान काम समान वेतन करावं आणि ज्या आमच्या दुसऱ्या मागण्या आहेत की बदली धोरण, वेतन वाढ वगैरे सगळ्या मागण्यांचा आम्हाला एक लेखी पुरावा द्यावा, हाच आमचा शासनाला एक कळकळीची विनंती आहे.
रस्त्यावरती कर्मचारी उतरतायत, महिला उतरतायत, अनेक पुरुष कर्मचारी आहेत, लहान चिमुकले घेऊन इकडे आंदोलन करतायत, मात्र सरकारला पाझरच फुटत नाही. काय कारण आहे?
कारण तेच कळना झाले ना. डाटा तर सर्व शासनाचा आमच्या आमचा पूर्ण उपलब्ध आहे. सदुत सदुसष्ट कॅडर आहेत ना आमचे, त्या कॅडरच्या सगळी माहिती असून सुद्धा समायोजन का करत नाही हाच प्रश्न आहे आम्हाला शासनाला.
काय कारण काय?
कारण हेच आहे कारण हेच आहे, आमच्याबद्दल उदासीन भावना निर्माण झाली असं वाटतंय शासनाला.
सरकारला आमच्याबद्दल उदासीनता निर्माण झाल्याचं या ठिकाणी कर्मचारी सांगत आहेत. या बाजूला जर आपण पाहिलं तर छोटे छोटे चिमुकले घेऊन हे सर्व कर्मचारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्यामुळे आरोग्य व्यवस्थेवरती.